तर नमस्कार मंडळी, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश जाधव व्लॉग. तर मित्रांनो, आज आपण आलोय मंडपघळ येथे. माझ्या पाठीमागे जी झाडे दिसत आहेत त्या झाडाच्या तिथे खाली उतरून गेलं की तिथंच घळ आहे. तर आज आपण या घळीला एक्सप्लोअर करायला आलोय. ही घळ भरपूर मोठी आहे, तिचा विस्तार सुद्धा बराच मोठा आहे. आपण आज याच घळीची माहिती घेणार आहे. तर चला आपण जाऊया या घळीकडे. तर मित्रांनो, या घळीकडे येताना थोडंसं घळ शोधण्यास थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण की या ठिकाणी कोणतं असं लँडमार्क नाही की या गळीला आपण लगेच शोधू शकतो. फक्त इथल्या काही गावकऱ्यांना विचारून वगैरे आपण या गळीपर्यंत पोहोचू शकतो. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला हा जो पाठीमागं झाडावर झेंडा दिसत आहे त्या झेंड्यावरून कळून जायचं की इथं आपण बरोबर ठिकाणी आलोय. तर चला आता आपण या गळीकडे जाऊया. तर मित्रांनो, या रेलिंगवरून खाली उतरून आलं की आपण पाठीमागं माझ्या बघू शकता, बराच मोठा आहे हा.
लय आग होती लय.
इथं बारीक छोट्या मोठ्या बऱ्याच गळींचा विस्तार आहे. तोच आपण आज पाहायला आलोय आणि इथल्या वातावरणाची सुद्धा मजा घेणार आहे. तर चला पुढे जाऊया. केसांचा अवतार खूप खराब झालाय गाडीवरून, असू द्या, आता काय पर्याय नाही त्याला. आपण आता हा जिना उतरून खाली आलो, तर आपण पहिली हे जिन्याच्या पाठची जी घळ आहे त्या घळीला एक्सप्लोअर करूया. आणि जी सर्वात मोठी घळ आहे ती थोडीशी त्या घळीपेक्षा थोडं पुढे आहे. तर आपण ही पहिली घळ एक्सप्लोअर करू, नंतर पुढे जाऊ. तर चला. हे बघा, या झाडाचा वापर जेव्हा इथं जो जिना आहे तो जिना नव्हता तेव्हा या झाडाचा चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी वापर केला जायचा. या झाडाला बऱ्याच फटी आहेत, जीन्स घातल्यामुळे वर चढताय ना हा एक प्रॉब्लेम आहे. नशीब हा जिना आहे, नाहीतर मग त्या झाडावरून खाली चढताना उतरताना प्रॉब्लेम झाला असता. नशीब ती जिना आहे. तर चला खाली उतरूया.
तर मित्रांनो, याही घळीचा भरपूर मोठा विस्तार आहे आणि आतमध्ये बघाल तर अजून आतमध्ये घळ आहे. तर आपण टॉर्च वगैरे नसल्या आणल्या नसल्या कारणानं आत जायची रिस्क घेत नाही. तर जर टॉर्च आणली असती तर नक्कीच आतमध्ये गेलो असतो आणि आतचा सीन सुद्धा दाखवला असता. तरी पण आपण इथून वाकून बघूया किती खोल आहे आत. बरंच आत दिसून राहिले, पण आपल्याला आतमध्ये जायचं नाहीये. आतमध्ये काही पण असू शकतं, त्याच्यामुळे रिस्क न घेता आपण इथूनच माघारी जाऊया आणि हीच घळ अजून एक्सप्लोर करूया, कुठून कुठून रस्त्यात पाहूया. तर मित्रांनो बघा, आपण इकडून निघून तिकडे पुढे निघू शकतो, पण झोपून जावं लागेल, त्याच्यामुळे इकडून सुद्धा जात नाही. इकडून तुम्हाला पुढे अं, प्रकाश दिसतच असेल, म्हणजे तुम्हाला कळून सुद्धा येत असेल की या साईडून पुढे जाण्यासाठी मार्ग आहे. तिकडे पण न जाता परत माघारी जाऊया. जो आपण आतल्या साईडून जो अं, गुहा बघितलेली तीच ही गुहा. इथून आत निघाले की नंतर आपण तिकडून बाहेर निघू शकतो. पण या या पर्यटन स्थळाची जरा अं, हाल हवा बघितल्यानंतर थोडीशी या पर्यटन स्थळाची हाल हवा खराब आहे, कारण की सर्वत्र बिअरच्या बाटल्या, कागद वगैरे बरंच काय काय पडलेलं आहे. तर आता इकडचं पण आपण हे केलं पाहिजे, ज्या ठिकाणाला आपण भेट देतो त्या ठिकाणाची स्वच्छ स्वच्छता सुंदरता राखली पाहिजे. तर आपण ह्या घळीत जाऊया. तर मित्रांनो, या ज्या घळीतलं वातावरण आहे ते एकदम थंड आहे. हवा जरा इकडचं वातावरण बाहेरच्या वातावरणापेक्षा अं, थंड शीतल आहे असं म्हणू शकतो, कारण की बाहेर गेल्यानंतर जे उन्हाच्या झळा लागतात आहे त्या या गुहेमध्ये आल्यानंतर थोडंसं थंड वातावरण जाणवून येते. तर आपण आता जी मेन गुहा आहे, जी मेन घळ, त्या घळीकडे जाऊया. त्या घळीमध्ये असं म्हटलं जातं अं, पाणी आहे आणि त्या पाण्याचा अंत अजून कोणी लावू शकलं नाही. पण आपण बघूया त्याच पाण्याकडे जाऊन नक्की काय या घळीचा इतिहास आहे हा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या घळीचा फारसा असा कोणता इतिहास नाहीये. या घळीला अं, म्हणजे असं प्रत्येक पर्यटन स्थळाला कोणता ना कोणता इतिहास असतो, असा ह्या घळीला कोणता इतिहास नाहीये. मी माझ्या पूर्ण माहितीप्रमाणे या घळीचा इतिहास माहिती करून घेण्याचा प्रयत्न केला, पण मला असा काही आढळून आलं नाही. तर आपण या घळीचे मेन आकर्षण म्हणजे हे हे जे कुंड आहे पाण्याचं, त्या कुंडाकडे जाऊया.
एखाद्या मंडपाला जसे पिलर असतात त्याच प्रकारे या घळीला सुद्धा पिलर दिसून येतात. त्यामुळे ह्या घळीला मला असं वाटतं की मंडपघळ म्हटलं जात असेल. असं बोललं जातं की डिस्क्रव डिस्कवरीवाले सुद्धा आलेले या घळीचा इतिहास जाणून घेण्यासाठी, पण इथं त्यांना असं फारसं यश मिळालं नाही की ह्या घळीमध्ये ह्या घळीचा अंत कुठं लागतोय असं ते शोधू शकले नाहीत, म्हणून रिटर्न गेलं असं माझ्या माहितीनुसार मला ही एक माहिती आढळून आली आहे. आणि या घळीमध्ये बाराही महिने पाणी असतं असं सांगितलं जातं इथल्या लोकांच्या माहितीनुसार. पुढे पूर्णपणे पाण्याचा विस्तार दिसून येतोय. तर मित्रांनो, या घळीची भव्यता सुद्धा तेवढीच मोठी आहे. या घळीच्या नावाप्रमाणेच मंडपघळ म्हणजे एखादा मोठं ठिकाण स्थळ असतंय, त्याप्रमाणेच या घळीची भव्यता तुम्हाला दिसूनच येते. या साईडला मोठासा घळीचा विस्तार दिसून येत आहे, त्या साईडला पाणी आहे ते तुम्ही बघितलंच आहे. अशा प्रकारे ह्या घळीचा थोडक्यात असा परिसर आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या घळीचा थोडासा थोडासा पुढचा भाग राहिलाय तो एक्सप्लोर करून घेऊया. हा, तुम्हाला इथं बऱ्याच छोट्या मोठ्या घळींचा विस्तार पाहायला भेटेल आणि इथं आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणाची मजा घेता येईल. आम्ही सुद्धा भरपूर मजा घेतली आहे, हे ठिकाण एक्सप्लोर केलंय. आणि ह्या घळीमध्ये असलेलं ते पाणी, पाण्याचं रहस्य काय आहे ते अजून कोणालाच माहित नाहीये. भविष्यात या पाण्याचं रहस्य सगळ्यांना कळावं बस. इथं यायचं झालं तर तुम्ही गुगल मॅपला मंडपघळ म्हणून लोकेशन टाकू शकता आणि इथपर्यंत येऊ शकता. फक्त इथं आल्यानंतर सड्यावर एक मोठा प्रॉब्लेम होतो, सगळीकडं सेम दृश्य असल्यामुळं आपल्याला ही मंडपघळ शोधायला थोडासा प्रॉब्लेम होतो. तुम्हाला ही मंडपघळ शोधण्यासाठी मी हिंट देतो, जी की या सड्याला तुम्ही फिरत असताना एका ठिकाणी थोडीशी झाडं आहेत, त्या झाडांच्या वरती एक भगवा ध्वज लावलेला आहे, त्या ध्वजपासूनच आपल्याला खाली यायचं आहे, म्हणजे आपण या घळीपाशी येऊन पोचतो.
तर आता आपली घळ एक्सप्लोर करून झाल्या. अशा प्रकारे मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला होता. जर काही कारणास्तव आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.